आज मी बाजारातून गाजर आणले. आज गाजरचा हलवा बनवत आहे. अर्धा किलो घेऊन आली आहे. मस्त लाल लाल मार्केटमध्ये मुबलक प्रमाणात गाजर आले आहेत. मी अर्धा किलो घेतले आहेत. आता ह्याला मस्तपैकी थोडे हलके हलके ह्याच्यावरून हे काढून टाकायचं. अशाप्रमाणे सगळे एक एक करून हे करून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे साफ. मस्त मी हे गाजर आता धुवून घेतले आहेत. आता आपला झटपटच गाजर करायचं. किसून पण घेऊ शकतो आपण, पण किसून घ्यायला बराच वेळ लागतो, बरीच मेहनत लागते. म्हणून म्हटलं मी आपलं मिक्सरमध्ये पटकन आपला एक रफ एक मारायचा रफ, पटकन आपलं जाड सूड बारीक मस्त होऊन जातं. हे बघा, असं प्रकारे बारीक एक एक मारायचं, म्हणजे एक फेरी मारायचं त्यामध्ये झटपट होण्यासाठी. मस्त असं खडबडीत बारीक झालं आहे. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक करून घ्यायचं, म्हणजे बारीक पण नाही होत. एक रफ मारून घ्यायचं आणि एका प्लेटामध्ये आपण हे काढून घ्यायचं. आता मी गॅस ऑन केला आहे, त्यात थोडं तूप टाकते. आणि हे ड्रायफ्रूट्स मी कट केलेले आहेत, बदाम आणि काजू घेतले, कटिंग करून घेतले. थोडेसे ह्याला तुपामध्ये आपण फ्राय करून ठेवायचं, थोडीशी चव भाजली जाते तुपामध्ये. थोडीशी हलकी भाजून घ्यायची याला.
ही हलकीशी थोडीशी भाजी झाली आहे. आपण त्यातच किसले टाकून द्यायचं. म्हणजे मी मिक्सरमध्ये याला एका ह्याच्यामध्ये करून घेतलं आहे, म्हणजे झटपट आपलं झटपट हा आपला हलवा होण्यासाठी. ह्याच्यात असे एकदम बारीक असं मऊसर करून घ्यायचं नाही गाजर, आता एकदम लद्दा लद्दा म्हणजे असं हे होईल, गिचडीसारखं एकदम हे होईल. त्यासाठी थोडंसं आपण एक रफ मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, हलवत राहायचं, म्हणजे त्याचं कसं पाणी पण त्याचं सुकून जातं. मग गॅस एकदम बारीक ठेवायचा, जास्त फास्ट पण नाही ठेवायचा, जळून जाईल ते. मीडियम ह्याच्यामध्ये नाही तर मंद आचेवर ठेवायचा. त्याला चांगलं तो तुपामध्ये मस्त भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं तसं तूप घेऊ शकता. 5 मिनिटं झाले की जरासं काढून परत बघायचं याला. आता मी यात थोडं एक वाटी दूध टाकत आहे. दूध घेतले, एक वाटी ह्याला दूध टाकते. मस्त असं झालं आहे. याला 10 मिनटं शिजवून द्यायचं. 10 मिनटं परत मध्ये मध्ये थोडंसं बघत राहायचं. अजून थोडंसं याला बघा चांगलं बघा, मस्त आता जरा छान शिजून झालं. मी अजून ह्याला 5 मिनटं दिले शिजायला. हा मस्त असा सुकत आला. आता मी ह्याच्यामध्ये साखर टाकते. एक वाटी साखर घेतली, त्याची थोडीशी ह्याच्यामध्ये मी ठेवली. तुम्हाला किती हवं गोड, जास्त कमी, त्यानुसार तुम्ही करू शकता. गाजर तुमच्याकडे किती किलो असेल त्याप्रमाणे. तसं तर या गाजरामध्ये नैसर्गिक पद्धतीने गोडवा असतोच, मग त्याप्रमाणे थोडंसं साखर आपण कमीच घ्यायचं. आणि याला मस्त असं साखर टाकून झाल्यावर थोडंसं असं मस्त साखर टाकून झाल्यानंतर आपण थोडंसं 5-10 मिनटं असं हलवून घ्यायचं. मस्त शिजून पण झालं हे. आता आपण यात थोडासा इलायची पावडर टाकते, म्हणजे लास्टला आपण थोडंसं इलायची पावडर टाकायचं, काय स्वाद येतो त्यांना. हा इलायची पावडर थोडंसं टाकून द्यायचं. इलायची पावडर शेवटी टाकायचं. आणि मस्त असं हलवून मस्त आपला गाजर हलवा तयार झाला आहे. मस्त सुगंधही सुटला आणि असं मस्त लालसर कलर दिसतो. काढून घ्यायचा. याला असं मी काढून घेतले. आता याच्यावर थोडीशी आपण काजूचे तुकडे आहे ते सर्व करूया, म्हणजे दिसायलाही छान. आपला हा गाजर हलवा झटपट तयार.